ओके, चला.
This is a moment.
Welcome to Nilesh Channel.
Sir.
Yes.
आहा.
सेल्फी घेतो का आमचा काढतोय?
उदे ग ambabai.
हाय, आजचा दिवस खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे त्याचा vlog शूट करून तुमच्यासोबत शेअर करावा असा प्लॅन आहे. पुढारी न्यूजनी आम्हा काही कलाकारांना अ, आज त्यांच्या कोल्हापूरमध्ये होणाऱ्या एका हाय प्रोफाईल event साठी इन्व्हाइट केलेलं आहे. अ, आमच्यासाठी त्यांनी एक स्पेशल फ्लाईट चार्टर केलंय, अ, ज्यातून ते आम्हाला कोल्हापूरला घेऊन जाणार आहेत. तिकडे आम्ही event अटेंड करणार. अ, त्याच्यानंतर लॅविश लंचचा बेत आहे आणि मग महालक्ष्मी दर्शनाचा योग आहे आणि संध्याकाळी त्याच फ्लाईटनी परत मुंबईत. पुढारी ग्रुपचे चेअरमन, माजी चेअरमन पद्मश्री अ, प्रतापसिंह jadhav यांचा आज ऐंशीवा वाढदिवस आहे आणि कोल्हापुरात तो खूप मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट होतोय. अ, अनेक व्ही I Ps येणार आहेत, मुख्यमंत्री येणार आहेत, अ, उपमुख्यमंत्री येणार आहेत, अनेक कॅबिनेट मिनिस्टर्स येणार आहेत. तर बघूया कोण कोण येतंय आणि काय काय घडतंय.
पण
बरं, मी आता काहीच बोलणार नाहीये कारण
माईक.
ते नंतर लावतील, कळलं ना आता?
माईक, सॉरी, संगीतकारांना आम्ही माईक बद्दल काय विचारतोय?
तुला गायचं नाहीये, माईक कशाला हवंय?
ते पण पण सवय रे.
For a change.
Hello.
Hello.
Hi hi, सुप्रभात.
सगळे बघा कसे इतके हॉट दिसत आहेत की
हे पण हो या.
My God.
Hot होतंय ऍक्च्युली.
हॉट होतंय. आणि एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हा.
थांबा जरा.
अरे, व्हर्टिकल नको, दोन्ही.
युट्यूब, युट्यूब. बोर्डिंग पासेस आलेले आहेत.
या.
आपल्याला मिळणार आहे की नाही?
मिळणार. हे बघ.
Oh my God.
Oh my God.
आमचं फ्लाईट टेक ऑफ व्हायला वेळ होता. साधारण एक तासभर आम्हाला इथे या रिझर्व्ह लाऊंजमध्ये थांबावं लागणार होतं. तासभर करायचं काय म्हणून सावनीने माझा कॅमेरा घेतला आणि तीच शूट करायला लागली.
छान झालं, मस्त आहे. खूप छान.
किती फ्लॉप आहात रे तुम्ही. एक तर
अरे, तिला तिचं येऊ दे ना. दोघी जरा छान.
तुला खूप एडिट करावं.
त्यांना आम्ही कामालाच लावतो.
तुम्ही दोघं समोरासमोर आहात, सो
नाही कळले.
लिसन.
जीव वेडा.
Oh God, a big fan, big fan, fan, big fan guys, fan, खूप सुंदर.
Thank you, thank you, thank you. तर मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे.
आई शपथ, रॅपिड फायर.
ओके,
हं, हा रॅपिड फायर.
एक मिनिट, हा पॉडकास्ट नाही आहे आपला, हे वेगळं आहे.
नाही अहो, विचारू द्या ना आपल्याला, गुरु विचारत.
ओके ठीक आहे, चल चल चल,
हां हां,
हां, झालं पॉडकास्टचं प्रमोशन करून झालं.
झालं झालं, thanks.
छान आहे तुझा पॉडकास्ट.
असे गेस्ट आल्यावर काय?
मला मला अजून नाही बोलवलंय.
तुम्ही गायलेलं माझं आवडतं गाणं, म्हणजे माझं गाणं कुठलं जे तुम्ही गायलेलं जे तुम्हाला आवडतं?
हां, तुझे माझे एक नाव.
विसरलास तू?
नाही, मी हेच बोलणार होतो.
तुझं पण तेच आहे.
मंगेश बोरगावकर.
हम्म, तुझे माझे एक नाव, तुझे माझे एक नाव.
Very good, very good. माझी
गायला नाही चांगलं आहे. अरे हॅलो, गायला नाही
माझी माझी टेस्ट थोडी बदलली.
हे अशक्य
मला आता नाही कळले कधी, आता आवडायला लागलं.
आता आवडायला लागलं तेरा वर्षांनी,
सगळं झालंच.
तेरा वर्षांनी.
हरकत नाही.
तुमचं एकमेकांनी गायलेलं कोणाचंही गाणं.
मला तुझ्या विना आणि उसवरे धागे दोन्ही आवडत.
हो हो, तुझ्या विना.
क्या बात है, क्या बात है.
ऑन.
सुर सुर.
येस,
आता काय बरं मी विचारणार होतो? बास आता, बाय.
एक मिनिट, नाही आता आम्ही विचारणार, आता आम्ही विचारणार.
हे ठेवा. थांबा थांबा, हे ठेवा.
एक मिनिट,
थांब जरा, मला लुक करू दे. काय
हा, हे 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 पण ठेवायचं. हां, हे पण ठेवायचं.
एक मिनिट, आता आपण विचारायचं ना.
हां, चला आपण विचारू.
हां,
हे पण माझ्या हातात आहे.
आम्ही दोघांनी गायलेलं तुमचं कुठलं छान गाणं जे तुम्हाला खूप आवडतं की?
आवडत नाही सगळीच असं म्हणेन.
मला तुझ्या सवी खूप आवडतं.
वाव,
तुझ्या सवी.
तुझ्या सवे.
आणि तुम्ही कमाल गायले दोघांनी.
Thanks यार.
सेल्फ प्रमोशन अदितीला लागू एकदा.
सगळे असे बघतायत की यांचं काय चाललंय.
हे बघ काय चाललंय.
हा चला एकदा वन टू थ्री.
आमचं वेगळं चाललंय रे, वेगळं.
ओ my God.
बघ याचं बघ.
ह्याच्यात तुला यावं लागेल ना.
एअरपोर्ट सिक्युरिटीला जुगारून मराठी कलाकार कंटेंटसाठी डेस्परेट.
ओके ओके,
हा देखील स्वतः.
थोडं पुढे जाऊन घेऊया.
हे हे आहेत आमचे करता धरता
साऊ
सर, तुम्ही करता.
पुढारीचे श्रेयस सावंत, ज्यांनी आम्हाला सगळ्यांना आज एकत्र घेऊन आले आहेत, जोडलंय.
Thank you for coming sir.
खूप मोठं काम केलंय मित्रा.
Thank you.
oh my God, अरे तू पुढारी नाहीयेस.
हे बघा, हे बघा, जा जा फ्रेममध्ये जा, फ्रेममध्ये जा प्लीज, सगळ्यांनी फ्रेममध्ये जा.
हो, सगळे येतात आता, अजून पुढे येतात.
येस, हो येतो ना मी आता.
या निलेश सर, तुम्ही पण या ना.
सेल्फी एक फ्रेम घेतो.
हे ही जी व्यक्ती आहे त्यांनी आज सगळ्यांना एकत्र आणलेलं
हां, येस येस येस.
साक्षात आणि सदैव आणत असतात.
आहे.
आणि.
हो आणि.
I love the color of your hair.
I love the smile you wear. I love the feeling that I get whenever you're around. You bring me up when I am down. Oh yeah.
All right, so आमचं फ्लाईट जवळ आलेलं आहे. म्हणजे आम्ही जवळच होतो फ्लाईटच्या पंधरा फुटावर, पण तरी प्रोटोकॉल म्हणून आम्ही बसनी फ्लाईटच्या जवळ आलेलो आहोत. म्हणजे आम्ही तिथे होतो उभे आणि तिकडून आम्ही इकडे फ्लाईट आहे आमचं, इथे बसनी आलोय. सगळे महत्वाचे मुवमेंट्स मिस होत आहेत आणि आणि नको नको ते येत आहेत. से चीज. कॅमेरा सुरू झाल्यावर काहीच घडेना.
आता करा एडिट.
हा हा काय म्हणाला तो? एकाने सांगा कोणतरी, नाही तर.
अभंग तुकारामची टीम आला होती, पण त्यांना लेट झाला, त्यांचा प्रीमियर लेट संपला पुण्याला.
अच्छा.
तर मी त्यांना मी त्याला असं म्हणालो की अभंग तुकारामची टीम आहे ना, मग त्यांना विमान पाठवायची गरज नाही.
आ हा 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 हा.
हो हो, वा वा वा, मिळाला
मिळाली बाबा, एक तरी मोमेंट मिळाली.
एक मोमेंट.
मिळाला मिळाला.
नाही नाही, मी मी तुम्हाला सगळ्या मोमेंट रिक्रिएट करायला लावू शकतो. मी संगीतकार आहे, विसरू नका.
हो बापरे.
I love the color of your hair. I love the smile you wear. I love the feeling that I get whenever you're around. You bring me up when I am down. Oh yeah. Don't get me started, baby. I could go all night long.
मी नाही वेगळं बसणार आहे. मी व्लॉगर्स आणि सिंगर्स आणि
सिंगरस.
सिंगर्स यांच्यासोबतच बसणार आहे गाईज.
बरं, मी मी सांग.
पण अं, Nilesh Moharir sir स्वतः vlog करतायत आणि त्यांच्यासोबत हा vlog चालू आहे.
Oh my God, oh my God. मी आता रांग ब्लॉगर म्हणून मी आता फक्त रांगतोय रांगतोय.
करताना ब्लॉग करतायत.
When I'm not here, do you miss me? Oh, don't get me started, baby. I could go all night long.
तर स्वतःची टिमकी कशी वाजवायची ते बघा.
वा.
उभा राहा.
वाव, मस्त रे.
भाड्या दादा, आज marathi रंगभूमी दिन आहे. तुम्हा सर्वांना रंगभूमी दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आम्ही सगळे कलाकार निघालेलो आहोत कोल्हापूरला. marathi कलाकारांचं वराड निघालंय, वराड निघालंय. Thank you.
Oh yeah. Don't get me started, baby. I could go all night long just talking about you. Don't get me started, baby. I could go on and on about the. I like the way you move
काय बाबा,
when you're dancing in the moonlight.
Thank you. So we have some almonds. We have a breakfast. Thank you. So it's quite a elaborate breakfast. Croissant आहे, there's a brownie. So these are cookies. Fruit bowl आहे आणि this seems to be some hot dish. Vegetarian breakfast. आणि of course we have almonds. सगळे व्यस्त आहेत खाण्यात, सगळ्यांना भूक लागली आहे. आणि
येस,
आमच्या समोरचे काय आहे त्याच्यात?
have it. छान आहे बघा.
सो व्हेजिटेरियन ब्रेकफास्टमध्ये there's idli, this seems to be upma आणि याच्यात बहुतेक सांबार असणार आहे.
अरे वा, मिळाला का मोमेंट?
सगळ्यांचा इथं big daddy of all cameras आलेला आहे, मीडियाचा कॅमेरा आलेला आहे, त्यामुळे सगळे सायलेंट मोडमध्ये गेलेले आहेत. निव्वळ चाळीस मिनिटात आमचं फ्लाईट कोल्हापूरच्या एअरस्ट्रिपवर लँड झालं.
कंप्लीट झाली आपली. केव्हा सबमिट
सो फ्लाईट नंतर आता आम्ही डिरेक्ट बसमध्ये आलेलो आहोत. And this bus is going to take us to the hotel. कोल्हापूरमध्ये एक हेरिटेज प्रॉपर्टी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रेसिडेन्सी क्लबला आम्ही आलो. अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये सुरू झालेलं हे रेसिडेन्सी क्लब इथल्या रॉयल family नी बांधलेलं होतं. आणि जसं की तुम्ही बघता, इथे एक अतिशय सुंदर असा स्विमिंग पूल आहे, पण त्याचा आनंद घेणं आम्हाला शक्य नव्हतं, कारण आम्हाला लगेच तयार होऊन event ला जायचं होतं.
Very well behaved by Savnite.
आम्ही आम्ही इथे प्रोग्राम आलोय, पण इकडे कलेश सुरू झालेला आहे.
एक मिनिट, आता माझ्यावरनं
का काय झालं?
कलेश
भांडणं होत आहे तिथे, तर मी काय करू?
हो, शंभर टक्के होणारच ना.
माझे फ्रेंड्स भेटले तर मी तर काय अर्धे तुकडे करू स्वतःचे.
दादा.
ओ my God, commando, military commando आल्यासारखं वाटतंय मला कोणतरी.
हो
आमच्या संरक्षणासाठी कमांडो हजर आहेत. सर, तुमचं ॲम्युनेशन कुठे पण?
नाईक आहे ना.
स्वामी, आपण काय घालणार, आपण काय परिधान करणार आहात?
काय परिधान करणार? बापरे.
Oh my God, this is the चांगलं वाटतंय.
Sorry. Perfect.
पटापट पटापट. अत्तर लावले त्यांनाच गाडीत प्रवेश.
क्या बात है भावे, वा वा वा, thank you.
अत्तर लावले त्यांनाच गाडीत प्रवेश.
क्या बात है,
चला चला.
वा वा वा, मस्त.
सगळे कमाल दिसत आहेत ड्रेसअप झाल्यावर. वा.
अत्तर लावलाय त्यांनाच गाडीत प्रवेश.
सो ही आमची बस आहे जी आता आम्हाला व्हेन्यूला घेऊन जाणार आहे. त्याच्यानंतर महालक्ष्मी दर्शन आहे. So this is the venue. हे पोलीस ग्राउंड आहे आणि इकडे event आहे.
ते पुढे जायचं मला.
हा, सुबोध भावे आणि एक तरुण नट आहे, त्यांना क्रॉस करा.
So we are in this buggy.
हा हा तरुण नट जो आहे.
ही बग्गी आम्हाला बग्गी आम्हाला व्हेन्यूपर्यंत घेऊन आलेली आहे.
या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिला. आपल्या शुभेच्छा, आशीर्वाद माझ्यासाठी लाख मोलाचे आहेत. याबद्दल मी तुमचा अत्यंत ऋणी आहे, कृतज्ञ आहे.
आई महालक्ष्मी ambabai च्या चरणी आणि ज्योतिबाच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आजच्या या अतिशय हृदय अशा पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह jadhav सहस्त्रचंद्र दर्शन सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले भारतातील एक अत्यंत ज्येष्ठ नेते आदरणीय शरद पवार साहेब.
नावं खूप आहेत आणि सर्व आमदार समोर बसलेले.
आणि चांदीच्या ताटात जेवणाचा बेत होता. अस्सल कोल्हापुरी पद्धतीचं जेवण होतं. चिकन सावजी, पांढरा तांबडा रस्सा, मटण कलेजी, फिश फ्राय, वांग्याचं भरीत, कोंबडी वडे, मिरचीचा ठेचा, सोलकढी, भाकरी आणि त्याचबरोबर उकडीचा मोदक आणि त्यावर साजूक तूप असा बहारदार मेन्यू होता. जेवणानंतर उत्सव मूर्तींसोबत आमचं एक छोटंसं फोटो सेशन झालं आणि त्यानंतर आम्हाला महालक्ष्मी दर्शनाला आयोजक घेऊन गेले. अर्थात देवीच्या देवळात फोटो आणि video करण्यास सक्त मनाई असल्यामुळे मी तुम्हाला आत काय काय घडलं, आम्ही कसं दर्शन घेतलं हे दाखवू शकणार नाही, पण मंदिराच्या परिसरात काय काय घडलं हे मी नक्की दाखवू शकतो. देवीचं अप्रतिम दर्शन झालेलं आहे. हे बघा भाविक इकडे भाविक असल्याचा अभिनय सुरू आहे.
श्री महालक्ष्मी. अरे अभिनय, आम्ही भाविक होतो आज.
अभिनय, हॅलो.
नारळ आणि साड्या असा छान प्रसाद मिळालेला आहे सगळ्यांना. सगळ्यांनी आपापल्या साड्या दाखवा.
कुठल्या घरच्या?
ह्या बघा बघा, वा वा,
कुठल्या?
सगळ्यात छान माझी साडी आहे.
सगळ्यात रंग कोणाचा आहे चांगला?
सगळ्यात छान माझी साडी आहे.
हा,
खरंच आहे.
मंगेशला हिरवा रंग मिळालेला आहे.
मी पण निळ्या साडी,
हा रंग काय म्हणायचा?
रामा ग्रीन.
रामा ग्रीन असा रंग आहे. आणि इथे सुप्रसिद्ध अभिनेत्री आलेल्या आहेत, ज्या देवी स्वरूपच दिसत आहेत.
साक्षात देवी, साक्षात देवी मा.
येस. अरे किती गोड आहे पण हे.
चालू दे, मला काही प्रॉब्लेम नाही बाबा, निघतात असेही निघतात.
सांस्कृतिक संचालनालय, सांस्कृतिक संचालनालय,
पाटकर एकटा.
हे वाड्या म्हणायला.
हा, येस.
सांस्कृतिक
आम्हाला एक
संचालनालय.
सांस्कृतिक
महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक संचालनालय,
तेच आहे ना. पूर्ण जस्ट करून
महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक
अरे टंग ट्विस्टर आहे फक्त.
ठेवतोय आपलं.
संचालनालय.
महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक संचालनालय
तुम्ही फार हे करता. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक संचालन संचालनालय
पास झालेली आहे.
आता मी kolhapur विमानतळावर आहोत आणि मी तुम्हाला म्हणत असतो ना, सावनीची वेगवेगळी नावं मी स्वतःहून <laughs> ऐकलेली आहेत, मी त्याचा साक्षीदार आहे. आणि आजचं नाव बघा, आज बोर्डिंग पासवर नाव आहे रवींद्र सावंत आणि त्याने अनाऊन्स केलं रवींद्र सावंत कोण आहे, तो इकडे बसलेला आहे.
काय याबद्दल काय म्हणणं आहे? सगळं झालं ना आयुष्यात, सगळे ना.
सगळं रवींद्र सावंतला तोड नाहीये पण यार. श्रावणी, सावनी, सायली, सावली, सगळंच झालंय, पण रवींद्र सावंत सिरियसली?
सावली, अजून काय सगळं झालंय.
हा.
विमान जसं जवळ येऊ लागलं तसं जाणवलं आता या ठिकाणाचा निरोप घेण्याची वेळ झालेली आहे. दिवस इतका वेगाने गेला की त्याने आम्हाला नेमकं काय काय दिलं त्याची जाणीव त्या क्षणी होत नव्हती. कदाचित शांतपणे विचार केल्यावरच ते सर्व काही उमगणार असेल. आणि जशी संध्याकाळ चढत गेली तसं मनही नकळत गंभीर आणि थोडं उदास होत होत गेलं.
दादासोबत
एजलेस हा दादा, Ageless, absolutely
Ageless.
Touchwood म्हणा.
एजलेस.
सकाळी लवकर एअरपोर्टवर झालेल्या गाठीभेटींपासून ते सोहळ्यातील उपस्थितीपर्यंत आणि चवदार जेवणापासून ते देवीच्या पवित्र दर्शनापर्यंत हे सगळे अनुभव आले कधी आणि गेले कधी हे कळलंच नाही.
आणि अतिशय जड, अतिशय जड अंतःकरणाने आपण कोल्हापूरची रजा घेत आहोत.
अरे स्वामी ऐक ना, सगळ्यांना बसू दे आ जड खरंच आहे. We love you kolhapur.
Oh my God,
करा करा एक शॉट घ्या.
oh my God,
थकले.
they they are inseparable both of them.
Bas. Of course, always.
बघा प्रेम, बघा प्रेम,
Who knows it better than you?
प्रेम बघा. आणि इकडे बघा कोण इकडे.
Hi. किती छान vlog केलेला आहे ह्याने आणि शेवटपर्यंत एनर्जी ठेवून ही व्यक्ती vlog करतेय.
आणि छान छान मोमेंट.
अक्षयामुळे आमचं फ्लाईट वर आम्ही एक दो पाच मिनिटं लेट आलो. अक्षयामुळे तू लेट आली खाली.
मला लेट होणार होता म्हणून फ्लाईट अजून एक पन्नास मिनिटं लेट आली.
क्लास एवढा वशिला.
मला काहीच बोलायचं नाहीये.
कोणाबरोबर आले मी बघा.
हा.
परतीचा प्रवास असाच असतो. घरी जायची ओढही असते, पण सरून गेलेल्या अनुभवात जीव अडकलेलाही असतो. कुठल्याही प्रवासावरून परतताना ही तगमग जाणवतेच.
बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मेरी झाशी तुम मुझे खून दो, भारत माता की इनकलाब, हम तुम्हारे साथ. जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
हे परत पाहिजे, सायमन गो बॅक परत पाहिजे.
एका बाजूला मावळणारा सूर्य आणि विरुद्ध दिशेला चंद्रावर पडणारा त्याचा प्रकाश, ही दोन्ही दृश्य अद्वितीय होती.
येते ते येते.
एक्सक्यूज मी,
No but we can't.
हा चंद्र आहे.
नाही, त्याला हे करा ना, झूम करा.
ढगांच्या मधोमध असताना एका बाजूला सूर्य आणि एका बाजूला चंद्र, क्या बात है. आणि ही दृश्य टिपण्यासाठी सगळ्यांचे फोन बाहेर आलेले होते. अतिशय सिन्सिअरली फोटोग्राफीचं जणू प्रशिक्षणच सुरू होतं. Thank you. What juices do you have? Okay, so evening breakfast आलेला आहे. Pomegranate juice. Of course there are cashews. सकाळी आल्मंड्स होते, आता कॅश्यूज आहेत. There is some veg breakfast आणि स्वीट आहे, गुलाबजाम आहेत आणि there is pastry I guess. Oh, this is all right. थोड्याच वेळाने अंधार झाला आणि मुंबईचा झगमगाट डोळ्यांना दिसू लागला.
हा vlog तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंट्सची मी आतुरतेने वाट बघतोय. See you all till next time.